सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आम्ही अजिंठ्याला आले होते आणि इथे शिवशाही बसेस आहे. त्यांनी हे बघा अशा मुलांचे तिकीट घेत आहे आणि फुल तिकीट घेत आहे आणि इथं बसायला पण जागा नाही. हे बघा, या मुलाचं आता काही वय आहे का बघा, याचं पण तिकीट काढलाय, याचं पण तिकीट फुल घेतलाय. हा हे बघा, हा मुलगा माझ्या फॅमिलीतला, याचं पण. हा आणि तिथे गेल्यावर आम्हाला शीट बसायला पण जागा नाही. एम एच झिरो नऊ एफ एल झिरो पाच. इथं गोरगरीब लोक येतात इथं बघायला आणि हे लोक जनतेला लुटताय, जनतेकडून पैसे हडपताय. लहान मुलांचे, चार वर्षाच्या खाली मुलगा, ओके ठीक आहे, चार वर्षाच्या पण खाली मुलगा. ते सर बोलले तिकडे तीन चार वाले होते की म्हणे हा देशपांडे सर नाव सांगितलं त्यांनी.
देशपांडे सर नाव सांगले आम्हाला त्यांनी.
ते बोलले की चार वर्षाचा मुलं मुलगा जरी असला ना त्याचा फुल तिकीट लागतो. ओके, ते नोटीस कुठं लावलेली आहे मला ते दाखवा तुम्ही. तुम्ही बघू शकता एकमेकांवर ढकलता येते आता बघा. हा या या
एकमेकांना तो म्हणतात त्याला आणि तो म्हणतो त्याला.
कोणाच्या अंडरमध्ये या ना,
अरे कोणाच्या अंडरमध्ये आम्हाला सांगा तर सर, आम्हाला माहिती तर द्या तुम्ही.
बघू शकता बघू शकता माहिती पण देत नाही हे लोक. मित्रांनो, हे तुम्ही तिकीट बघू शकता. ओके, इथं येऊन बोलताय, इथं येऊन बोलताय हे की पाच वर्षाच्या मुलांचं घेतात आणि तिथं ते सांगत होते की चार वर्षाच्या मुलाचं घेतात. म्हणजे इथल्या इथं बघा किती पलटताय हे लोक. तर या की इकडे हे बघू शकता, त्यांना बोलवताय ते पण येत नाही इथं. हा एकमेकावर ढकलताय. सर तुमचं नाव काय? ओ सर नाव काय तुमचं? जे वरिष्ठ आहे त्यांचं नाव विचारतोय मी.
मी वरिष्ठ नाही आहे साहेब.
हे सर इथं वन स्टार वाले आहे ना, यांना विचारतोय मी. तुमचं नाव काय सर?
हे इकडे इथे सांगा ना हो तुम्ही इन्चार्ज तिथं तुम्ही मग सांगा तुमचं काय नियम आहे ते त्यांना ते विचारताय ना तुम्हाला.
कोण? मी इन्चार्ज नाही आहे, कंट्रोलर आहे.
बघा एकमेकांवर भडकता येते, त्यांनाच
आपण वरिष्ठ कोणावर आहे? मग मला
अहो, वरिष्ठ कोण वरिष्ठ नाही तर डेपो सांगा त्यांना, त्यांचं त्यांना माहिती द्या ना तुम्ही योग्य काय ते.
माहिती नाही.
आम्हाला माहिती.
आता सांगा ना तुम्ही आता काय तुमचं इन्चार्ज म्हणजे काय?
अहो मी काय मी इन्चार्ज घेतला, अहो त्यांना बोला ना.
मी काय
काही या मुलीचं पण तिकीट घेतलं का
यांचं पण तिकीट काढलं का? हा बरं चला, इथं काढलं ना या मुलीचा, या मागच्याचा पण
यांचं? हे बघा ह्या मुलीचं बघा.
ठीक आहे, सीट बाय सीट गाडी सोडल्या ती सीट सोडल्या ती
घेतला ना, मागच्याचा पण घेतला ना.
हा साहेब आम्हाला सीट भेटली नाही, त्यांना सांगितलं मी माझी फॅमिली
तिथं भरलं जातं.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, म्हणजे इथलं हे किती लहान मुलगी आहे यांचं पण तिकीट, म्हणजे हे लुटाचे काम आहे यांच्यावाले.
मोठी आहे. साहेबांना बोलवायचं.
घेतलंय तिकीट. चार चार वर्षाचं आहे. चार वर्षापेक्षा एस टीच आहे ना ते.
हा घेतलाय ना.
हो,
हा बघू शकता तुम्ही किती रुपये घेतलंय तिथं,
किती घेतलं सर?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. बघू शकता आपल्यातून पंचवीस रुपये घेतले, पंधरा रुपये घेतले.
ओके, आमच्याकडून आमच्याकडून नाही.
नाही, एसी गाडीचं पंचवीस घेतलं होतं आमच्याकडून आणि ही आम्ही त्यात मागच्या गाडीत आलो.
हा अच्छा, नॉन एसी मध्ये आले का?
हा, नॉन.
ओके ठीक आहे साहेब.
सीट आहे ना दिलं जातं. एक मिनिट ऐकून घ्या.
हा
सीट बाय सीट दोन जागी तेवढी संख्या प्रवासी बसवल्या ना त्या सीट गाडी असली ना चाळीस, बरोबर आहे.
पाचशे झाले.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये मग बरेचसे वाद झाले.
वाद झाल्यामुळे काय झालं की बाबा आमच्या मुलाचं की आम्हाला सीटच पाहिजे, मग त्याप्रमाणे ते सीट आकारलं गेलं आणि ती गाडी पास केली गेली.
हा, ओके सर, इथं कुठं लावलेलं आहे ते मला दाखवा ना तुम्ही.
लावलं गेलो नाही इथे.
मग तुम्ही इथं काहीतरी नोटीस वगैरे लावायला पाहिजे होती ना, तिथं लावलेली आहे कशी? तिथं एसी आणि नॉन एसी तुम्ही लावलेलं आहे, बरोबर?
आता मग आम्ही या अधिकाऱ्याला कळवू.
कोणत्या अधिकारी अधिकाऱ्यांचं नाव काय आहे?
ठीक आहे, आता तो मॅनेजरला कळणार आहे.
डेपो मॅनेजर कोण आहे मला ते तर सांगा.
हे जवळीकर साहेब
गौरीकर साहेब कुठले ते?
ठीक आहे,
म्हणजे पूर्ण नाव काही असेल ना त्यांचं?
ती मला नाही माहिती, फक्त जवळीकर ओळखतो म्हणून मी.
पूर्ण नाव सांगा ना.
हे बघा, हे पूर्ण नाव पण नाही सांगत आहे. ते ड्रायव्हर काका होते ते पण नाही नाव सांगत होते.
नाही नाही, जवळीकर आहे हो हे.
त्यांनी पण पूर्ण नाव नाही सांगलं, देशपांडे सांगितलं खाली आणि हे पण.
नाही नाही, नाव नाही माहिती बाबा, एवढा इथपर्यंत पोहोचत नाही आम्ही.
फक्त नाव फक्त त्यांनी अगोदर सांगितलं की देशपांडे, आणि जेव्हा मी गाडीचा फोटो काढला तेव्हा ते बोलत होते की मला काहीच माहिती नाही म्हणे, आणि हे पण आता तेच बोलताय.
फक्त त्या अधिकारी आहे.
मला एक सांगा सर, की आपण जेव्हा बाहेर बसमध्ये जातो तेव्हा लहान मुलांचे हाफ तिकीट घेतले जातात, लेडीजचे हाफ तिकीट घेतले
हो,
नाही, तिकडे घेतल्या दादा.
जातात. ऐका ऐका ऐका, लेडीज लेडीजचे हाफ तिकीट
ऐकून घ्या सर तुम्ही.
हा
हा,
घेतात, मग इथं का नाही?
बरोबर.
इथं का नाही?
इथं का घेतात असं?
कोणतं इथं नाही सर, इथे टुरिस्ट आहे.
इथं हा ओके,
हे एम टी डी सीच्या संचालित मा मास्टर सर्जन आहे एम टी डी
अच्छा. आणि मग हे लहान मुलांचं हा ही साहेब, ऐका
कोणाचं?
पहिले ऐकून घ्या साहेब, तुम्ही ऐकून घ्या
साहेब
बरोबर तुमचं
पहिले.
ऐका, तुम्ही म्हणताय ना फुल तिकीट काढताय, लहान मुलांचं पण फुल तिकीट काढताय, आणि तुम्ही वरती काही वेगळं दाखवत असाल ना, म्हणजे टुरिस्ट येत आहे मग त्यांना लुटून घ्यायचं का आपण?
म्हणणं योग्य मध्ये नाही, आमचा काही लुटाचा प्रश्न नाही आहे.
हा साहेब,
नाही, आम आमचा लुटाचा प्रश्न नाही सर. मी
ते देशपांडे सर कोण होते त्यांना बोलवा ना.
त्यांना बोलवा आम्हाला, देशपांडे सरांना भेटू द्या एक वेळा. काय की
आता ती वरती
हा
तुम्हाला तुम्हाला लय गलत काम केला आज.
आता मी
नाही, ते बोलत होते आम्हाला की म्हणे चार वर्षाचा जो चार वर्षाचा मुलगा असतो ना त्याचं इथं फुल तिकीट काढलेलं जातं, बरोबर?
आलेच ना भाऊ, आम्हाला तिकडे जरा दोन मिनिटं. हम्म
आणि तुम्ही इथं येऊन सांगताय की पाच वर्षाचं पाच वर्षाचं असलं तर कंपल्सरी फुल तिकीट काढताय, मग इथं चार वर्षाचेच मुलं आहे ना ते.
कधी एखाद्याला आग्रह केला बा किंवा आम्हाला सीट लागतं, आमच्या मुलाला सीट पाहिजे,
व्हिडिओ पण त्यांचा व्हिडिओ पण केला आम्हाला.
ओके, थांब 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 थांब.
आमच्या हा बरोबर. हा सांगा.
आता सीट लागतंय हा,
हा
हम्म
ते म्हणतो बा तिकीट फाडा, तर त्यावेळेस समजा त्याला सीट अवेलेबल असेल तर मग आता त्या गोष्टी साहजिक आहे.
हा
आता समजा तुम्ही सांगा मागणीनुसार देऊन टाका तर त्यावेळेस दिलं जातं.
मला ओके,
आमचं म्हणणं नाही त्या गोष्टीला.
मग तुम्ही सरळ सरळ म्हणजे डायरेक्टली जनरली कसे काय घेताय मग सर्वांचे
नाही नाही,
जनरली गणले ना आम्हाला डायरेक्ट.
सर्व सर्वांचे कसे घेताय?
पाच वर्षांचं पाचच्या पुढे
हा हा
नाही, आम्हाला काहीच करणार नाही मावशी, आम्हाला काहीच करणार
मुलं आणि दाखवू का तुम्हाला?
मला एक सांगा,
नाही.
मुलं मुलं आणू का?
ते ऐका ना ऐका ना,
मुलांना आणू का इथं?
बरं जाऊ द्या, आता मला काम करू द्या यांच्या कॅश घेते.
नाही म्हणजे आम्ही रिकामे आहे का?
नाही नाही, आता मी
आम्हाला
मला एक सांगा, आम्ही
बोलतो नाही
रिकामी आहे तुम्ही काम करता, आम्हाला रिकामी आहे का?
रिकामे आहे का? त्यांना बोलवायचं.
इथल्या दुरून आले नाही तर.
तो
देशपांडे सर कोण आहे ते?
देशपांडे कोण होते ते सर, त्यांना बोलवायचं. ते बोलत होते ना की चार वर्षाच्या मुलाचं चार वर्षाचा पण काढतात ना फुल तिकीट
त्यांना बोला की अरे हे बोलताय आम्हाला काय.
तो वरती आहे साहेब, आता मी नाही मी मी नाही इथे, मी फक्त यांच्या नोंदी घेतो.
काढता ना, आणि तुम्ही इथे येऊन सांगताय आम्हाला की पाच वर्षाचा काढता म्हणून.
आणि गाडी
कोणत्या? मग इथं मेन कोण आहे?
इथून माहिती देणारा तो कोणी ना कोणी असेल ना.
इथं गाडी आली इथे नोंदी घेतो फक्त बस.
ओके सर, मग इथं मेन कोण आहे?
हा, मेन कोण आहे इथं?
हे चालवणारा कोणीतरी असेल ना?
इथं इथं
डेपो मॅनेजर आहे ऑथॉरिटी विभाग मार्फत आहे ना हे चालवलं जातं.
हा बरं, मग इथे कोणाच्या तरी हातात असेल ना हे?
इथं तर असेल ना कोणाच्या हातात इथं?
हे तुम्हाला डेपो मॅनेजर तो मी तुम्हाला सांगितलं
मग ते कुठे आहे?
कुठं आहे ते?
ते डेपोलाच डेपोला.
हा, डेपोला. आणि मग त्यांचं कार्य सांभाळायला इथं कोणतरी असेलच ना?
हा, नाही नाही, कार्य नाही सांभाळल्या, ते फक्त ड्युट्या लावल्या जातात.
ड्युट्या लावतात.
हा, ड्युट्या लावल्या जातात.
ओके.
ड्युट्या लावल्या झाल्या का आता माझी ड्युटी लावली इथं फक्त नोंदी करा, ठीक आहे, मी नोंदी करतो, चालला जातो.
हा, मला एक हा हा
यांचं काम आहे ते येतात, ते गाडी चेक करा.
नाही ना, असं गलत आहे ना. आपलं दोन
नाही,
हे तुम्हाला ते मुलं आणून दाखवू का इथं?
बरोबर आहे का?
साहेब, इथं माहिती आहे का, सर्वे
असं गलत नाही करवा.
तुझं बरोबर आहे, आपण
म्हणजे सर्वसाधारण घरातले लोक येतात, माहिती आहे का?
बरोबर आहे ना, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
सर्वसाधारण घरातले आणि तुम्ही टुरिस्टची गोष्ट करताय.
आता तुम्हाला माहिती आहे का, हे कामाला जातात बरोबर, यांच्याकडून बी तुम्ही पैसे घेणार, अ, लहान मुलांचे पैसे घेणार, कसं चालेल?
मग तीन वर्षाच्या पोराचं
अ?
हे तुम्ही ना,
तिकीट घेता येते, तीन वर्षाचं.
चार वर्षाचा काय नियम आहे का
मी काय म्हणतो,
पाच वर्षाचा
त्याचा?
औरंगाबाद विभाग आहे की नाही,
नियम आहे ना. अर्ध घ्या ना,
अ?
याची सरळ तक्रार करा की वरती ना औरंगाबाद
अर्ध. हा
तुम्ही
विभाग
घ्या भाडा पण अर्ध घ्या.
ठरवलं बरोबर, तुम्ही बोलले की तुम्ही ठरवलं की आम्ही ठरवलं बसून की सर्वांना म्हणजे जे लहान मुलं असतात
अरे सीट बेल्ट तर नाही देता तुम्ही, तिकीट घेता ते सीट देता नाही लहान मुलांना.
आम्ही सीट बाय सीटच गाडी गाडी भरतो. चाळीस सीट बाय अडीच सीट आहे, प्रत्येकाला जागा मिळाली पाहिजे, प्रत्येक जण इथे येतात आणि त्या
सीट बाय सीट, बरोबर बरोबर. हा,
आता आम्ही तर सर्व दहा जण उभे येऊन आले, चार जण उभे राहून आले आमचे.
हिशोबाने गाडी भरवली जाते. विषय नाही आहे.
या लहान मुलीचं पण तिकीट काढलं का?
आता आमच्या
नाही नाही काढला ना?
यांचं नाही काढलं का? एक सेकंड, व्हिडिओ चालू आहे.
एक सेकंड, एक सेकंड थांबा थांबा फक्त एक सेकंड. अरे नाही दादा, एक सेकंड.
नाही, एक सेकंड दादा, फक्त एकच सेकंड का. यांच्यापेक्षा लहान मुलांचं तिकीट काढलं आमच्या.
यांच्यापेक्षा लहान मुलांचं तिकीट काढलं आमच्या आमच्या जवळ.
रेकॉर्डिंग कशाला करताय? तुम्हाला मी माहिती करताय ना, मग
मग माहिती
नाही, रेकॉर्डिंग करावं, ऐका ना, तुमची पण करावं लागेल ना, कारण तुम्ही
त्याची ज्याची ज्याचा त्यांची करा ना तुम्ही.
तुम्ही आमची गोष्ट
चेकिंग होते ना, चेकर होते ना तिथं. ऐका ना साहेब, तुम्ही चेकर होते ना
चेकिंगवर तुम्ही होते त्या गाडीवरती.
कुठं चेक तिथं नव्हतं मी चेकिंग नाही करत.
तिथं, होते तुम्ही. ऐका ना साहेब,
चेकिंग तिकीट देताना चेकिंग करत नसतो आम्ही.
तुम्हाला चांगलं की जाऊ द्या गाडी, काढा गाडी, तुम्हाला
ठीक आहे,
कोण कशाला सांग तुम्ही आता काही जर म्हणत असेल ना
सांगितलं तिथून.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, एक सेकंड. ओ साहेब, हे बघा पळून चालले डायरेक्ट.
म्हणून का आता कवरलं की थांबायचं माझं काय
थांबा थांबा ना एक सेकंड, तुम्ही ऐका ना, ऐका ना साहेब, तुम्ही चेकर आहे ना, ऐका ना, थांबा ना.
आम्हाला दोनशे किलोमीटर इथं
हे बघा पळून चालले.
तोंडात तुम्हाला शब्दाने तुम्हाला समजून सगळं सांगू लागलो.
अंगावर नका येऊ साहेब, अंगावर नका येऊ, अंगावर नका येऊ.
आता.
इथं बो- इथं उभे राहून बोला, पळून नका जाऊ.
चल जाऊ दे. झाली काही बस. हा
इथं गोरगरिबांना लुटा नको, माहितीये का?
हा ना, बस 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 आहे.
यायला समजायला पाहिजे.
हे बघा पळून चालले. हा, काय नाव सांगितलं यांचं? तुकाराम लहाने. हे चेकर आहे, यांना माहिती पाहिजे. हे बघा पळून चालले, पळून जाता इथनं. ओ साहेब थांबा की, बोलून घ्या पहिले दोन मिनिटं. पळून कशाला जाताय?